एक उदाहरण सांगतो ऐका. पाच वर्षाचा एक पोरगा हातामध्ये पाच रुपये असे त्याने घट्ट दाबलेले, लक्ष द्या. पाच वर्षाचं एक पोरग हातामध्ये पाच रुपये असे त्याने घट्ट दाबलेले. आष्टी सारख्या मोठ्या शहरामध्ये मार्केटमध्ये ते पोरग हाफ पॅन्ट त्याला पाच वर्षाचं, डोळ्यामध्ये अश्रू, घाम आलेला त्याच्या अंगाला आणि हातामध्ये पाच रुपये घेऊन वन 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 फिरत होतं त्या मार्केटमध्ये एक पाच वर्षाचं पोरग. प्रत्येक दुकानाकडे बघायचं, हातामध्ये पाच रुपये आणि डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा पाच वर्षाच्या पोराच्या, आणि हिंडत होतं पोरग काहीतरी शोधत. प्रत्येक दुकानावर जायचं आणि ते पोरग म्हणायचं, काका तुमच्या दुकानात देव आहे का ओ देव? तर दुकानदाराने पाच वर्षाच्या पोराकडे बघावं, पाच रुपये हातामध्ये दाबलेले त्यांनी, देव मागतंय पोरग ते. ती दुकानदार त्याला हाकलून लावायचे, हे पळ म्हणले, आमच्या दुकानात देव वगैरे काय भेटत नाही. ते एका दुकानातून दुसऱ्या दुकानात, दुसऱ्या दुकानातून तिसऱ्या दुकानात, पाच दहा दुकानं फिरलं, पण कुठल्याच दुकानदाराने त्या पोराला देव दिला नाही. सरते शेवटी एक साठ सत्तर वर्ष वयाचे एक शेठजी दुरून त्या पोराकडे बघत होते. अरे घामागर्द झालेलं पोरग फिरतंय वनवन, हातामध्ये पाच रुपये त्याने असे दाबलेलेत, डोळ्यामध्ये अश्रूच्या धाराने काहीतरी शोधत आहे ते पोरग. त्या पोराला आवाज दिला त्या शेठजीने, कडक टोपी, कांजीचे कपडे अंगामध्ये आणि असे बसलेले दुकानामध्ये शेठजी, आणि आवाज दिला, हे पोरा इकडे. ते पोरग आलं आणि म्हणले, काय पाहिजे तुला? ते पोरग म्हणलं, काका काही नाही, मला देव पाहिजे हो देव. ते म्हणले, तुला देव पाहिजे का? तू म्हटला हो. आता ज्या अर्थी देव पाहिजे का विचारतायत बाबा, त्या अर्थी नक्की या बाबांकडे देव असला पाहिजे. बरं जरी नसेल तरी यांना देवाचा पत्ता माहिती असला पाहिजे. त्या पोराला एवढा आनंद झाला, त्या पोराच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. ते काका म्हणले, शेठजी म्हणले, पोरा इथं बस. बसायला त्याला खुर्ची दिली. एक नोकर काम करत होता त्यांच्याकडे, त्या नोकराला आवाज दिला, ए अब्दुल इकडे म्हटले. नोकराचं नाव अब्दुल होतं बरं का, रामू नव्हतं. आपले लोक रामू म्हणतात नोकराला. मी जरा बदललाय नोकर, प्रत्येक दृष्टांतामध्ये मी रामू नाही नाव ठेवत नोकराचं, मी अब्दुल ठेवतोय आणि असे ठेवले पाहिजे. हे अब्दुल इकडे म्हणले. ती नोकर आला आणि आल्यानंतर म्हणले, काय काय नाही म्हणले, या पोराला देव पाहिजे. बरं काय घेऊन आलास तू? ते हातामधले पाच रुपये दाखवले त्या पोराने त्या शेठजीच्या समोर. शेठजी म्हणले, घे इकडे पाच रुपये, देतो तुला देव. ते पाच रुपये घेतले आणि त्याला सांगितलं, जा एक ग्लासभर पाणी आण, या पोराला प्यायला दे, थकलंय पोरग फिरून फिरून. तो नोकर गेला, थंड पाणी आणलं त्यांनी, ग्लासभर पोराला दिलं. पोराने पाणी पिलं आणि बसलं पाच मिनिट त्या बाबाच्या चेहऱ्याकडे बघायला लागलं आषाढभूत नजरेने. आता देतील मला देव, नंतर देतील मला देव. पण सहज ते शेठजी म्हणले, अरे मग तुला देव पाहिजे ते कशाला पाहिजे सांग, एवढा वेळ झाला तू देव शोधत हिंडतोस, पण कशासाठी देव पाहिजे? तर त्या पोराने दिलेलं उत्तर ऐका माय. ते पोरग म्हणलं, शेठजी देव यासाठी पाहिजे मला की माझे वडील लहानपणी मेले मी एक वर्षाचा असताना, मला ना भाऊ ना मला बहीण ना कुणीच नाही, या जगामध्ये केवळ आणि केवळ मला जर कोण असेल तर ती फक्त माझी एकटी मला मायच, माझी माईशिवाय मला दुसरं कोणी नाही.
मग काय झालं त्या माईला? काय नाही म्हटले, गेल्या पान पंधरा दिवसापासून माझी माय हॉस्पिटलमध्ये आजारी पडली. काय झालंय डॉक्टर सांगत नाहीत, पण आज सकाळी ते डॉक्टर आले माझ्यापाशी, माझी आई आजारी पडली. ते डॉक्टर म्हटले, बाळा आता फक्त देवच तुझ्या माईला वाचवू शकतो, त्याशिवाय तुझी माय काय वाचणार नाही, देवच फक्त माझ्या माईला वाचवू शकतो. आणि जेव्हापासून ते डॉक्टर देव वाचू शकतो म्हणून मी सकाळपासून वनवन फिरतो त्या देवाला, तो देव कुठे मिळेल आणि माझ्या माईला वाचवील. माझ्या माईसारखं दुसरं मला कुणी नाही, फक्त माझी माईच आहे मला. त्या बाबाला एवढा हेवा वाटला त्या पोराचा, अलगद वाईट वाटलं आणि त्याच्याही डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहायला लागल्या त्या शेठजीच्या. अरे एवढं छोटं पाच वर्षाचं लेकरू माय वाचावी म्हणून वन वन फिरतंय आणि देव शोधत फिरतंय पोरग. वाईट वाटलं त्या शेठजीला. त्याने शेठजीने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सांगितलं, बाळा तुझ्या आईला वाचवायसाठी देव पाहिजे ना तुला, तू एक काम कर, जा मी देवाला पाठवून देतो, नक्की देव येईल आणि तुझ्या माईला वाचवील. आनंद वाटला त्या पोराला. अहो पाच वर्षाचं ते लेकरू पाच रुपये शेठजीच्या हातामध्ये दिलेले, उड्या मारत उड्या मारत उड्या मारत गेलं ते पोरग घरी. हॉस्पिटलमध्ये त्याची आई होती. दुसऱ्या दिवशी चमत्कार असा घडला की एक फार मोठा तज्ज्ञ डॉक्टर ज्या हॉस्पिटलमध्ये त्याची आई ॲडमिट होती त्या हॉस्पिटलमध्ये एक तज्ज्ञ डॉक्टर आला आणि त्याच्या आईचं रोगाचं निदान केलं आणि त्या आईचं ऑपरेशन केलं त्या डॉक्टरने. लाखो रुपये खर्च येणार होता त्या ऑपरेशनला. ऑपरेशनचं सगळं बिल या शेठजीने भरलं. ऑपरेशन झालं त्याच्या माईचं. त्या पोराला माहीत पण नाही माझी माय कशी वाचली ना काय. ती शुद्धीवरती नव्हती, तिचं ऑपरेशन झालेलं. शेठजीने जाताना एक पत्र लिहिलं त्याच्या माईसाठी आणि शेठजी निघून गेले सगळं बिल देऊन. ज्या वेळेला शुद्धीवर आली त्या लेकराची माय, त्यावेळेला त्या आईच्या हातामध्ये त्या हॉस्पिटलच्या डॉक्टरने ते पत्र ठेवलं आणि सांगितलं, माय एक साठ सत्तर वर्षाचे शेठजी इथं आले होते आणि तुमच्यासाठी हे पत्र ठेवलं त्या शेठजीने. ती माय विचार करत होती, तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा, अरे माझं हॉस्पिटलचं बिल आता कुणी दिलं असेल, एवढा मोठा खर्च, ना मला जमीन ना मला माझा नवरा आता राहिलाय, एवढं माझं छोटं लेकरून लाखो रुपये बिल कुणी भरलं असेल, मी तर आता वाचले. पत्र उघडलं आणि त्या पत्रामध्ये पहिली लाईन लिहिली होती त्या शेठजीने, बाई माझे काय आभार वगैरे मानू नकोस आणि माझे उपकारही मानू नकोस, मी तुला वाचवलं नाही तर तुला जर वाचवलं कुणी असेल तर ते पाच वर्षाचं लहान ग तुझं लेकरू हातामध्ये पाच रुपये घेऊन वन वन फिरत होतं देव शोधत. खरं जर तुला कुणी वाचवलं असेल तर त्या पोराच्या त्या पाच रुपयाने आणि तुझ्या पाच वर्षाच्या पोराने तुला वाचवलं. त्या शेठजीच्या रूपामध्ये पाच रुपयामध्ये पाच वर्षाच्या पोराला देव मिळाला आणि त्याची आई वाचली. देव कुठल्या रूपात येईल हे सांगता येत नाही, नाही सांगता येत नाही. मग देव भेटण्यासाठी लाखो रुपये असावे लागतात असं काहीच नाही. पाच रुपयामध्ये देखील देव मिळू शकतो, पण भाव मात्र त्या पाच वर्षाच्या लेकरासारखा असला पाहिजे, लेकरासारखा असला पाहिजे.